मालवण येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडे BULDHANA शहरामध्ये आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून जवळपास 23 महापुरुष आणि संतांचे पुतळे तसेच स्मारकं उभारण्यात आली आहेत. या सर्व स्मारकं आणि पुतळ्यांचं अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मालवणप्रमाणे बुलढाण्यात अनुचित घटना घडू नये यासाठी या सर्व पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं आणि ते सार्वजनिकरित्या जाहीर करण्यात यावं अशी मागणी काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांनी निवेदनाद्वारे केली आहे. संबंधित स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याशिवाय मुख्यमंत्र्यांनी या पुतळ्यांचं अनावरण करू नये असा देखील उल्लेख या निवेदनामध्ये करण्यात आला आहे.
काही दिवसांपूर्वी मालवण येथे जी घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. अवघ्या 8 महिन्यामध्ये हा पुतळा कोसळला आणि त्यामध्ये ही माहिती समोर आली की घाईघाईत कुठलेही मापदंड पूर्ण न करता या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. आज BULDHANA शहरामध्ये अनेक संतांचे आणि महामानवांचे पुतळे हे अनावरणाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. नगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी या सुशोभीकरणाला पुतळा बसवताना त्याला परवानगी देत असताना त्याचे खरोखर मापदंड पूर्ण केले गेले आहेत का याची पडताळणी करणं अत्यंत आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन मी केलेलं आहे की आपण ज्यावेळी या अनावरणासाठी येणार असाल त्यापूर्वी या सर्व पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट हे झालं पाहिजे आणि बुलढाणेकरांना हे कळालं पाहिजे की हे स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर ते प्रसिद्ध सुद्धा झालं पाहिजे. हे स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याशिवाय या पुतळ्यांचं अनावरण करण्यात येऊ नये, कारण हे सर्व महामानव आमची अस्मिता आहेत आणि भविष्यामध्ये अशी कुठलीही दुर्घटना ही BULDHANA शहरामध्ये होऊ नये ही बुलढाणावासियांची भावना आहे.